विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या उत्तर भागात हिमालय हा पर्वत आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतीय मैदान, द्वीपकल्प, किनारपट्टीचा प्रदेश आणि द्वीपसमूह असे भारताचे प्राकृतिक विभाग आहेत. या उलट उच्चभूमी, अजस्र कडा, किनारी प्रदेश, मैदानी प्रदेश आणि द्वीपसमूह असे ब्राझील देशाचे प्राकृतिक विभाग आहेत. नमस्कार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्राकृतिक रचना व जलप्रणाली या पाठातील सर्व उत्तर अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मुलांनो, यानंतर आपण हिमालय पर्वताविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ. हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. भारतातील हिमालय पर्वताची सुरुवात ही कझाकिस्तान देशातील पामीरच्या पठारापासून होते. हिमालय ही आशिया खंडातील प्रमुख पर्वत प्रणाली आहे. भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेश पर्यंत उत्तर ईशान्य दिशेत हिमालय पर्वत पसरला आहे. हिमालय ही एकच पर्वतरांग नसून हिमालयात अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश होतो. शिवालिक ही हिमालय पर्वतश्रेणीतील सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे. ही सर्वात नवीन पर्वतरांग आहे. दक्षिणेकडील शिवालिक पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना अनुक्रमे लघु हिमालय, बृहद हिमालय आणि हिमालयापलीकडील रांगा आढळतात. या रांगा अनुक्रमे अर्वाचीन ते प्राचीन अशा आहेत. हिमालयातील पर्वतरांगांचे पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय असेही भाग केले जातात. अशा प्रकारे आपण हिमालय पर्वताविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. यानंतर मुलांना आपण ब्राझीलची किनारपट्टी जाणून घेणार आहोत. ब्राझीलला सुमारे 7400 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. या किनारपट्टीचे उत्तर किनारपट्टी व पूर्व किनारपट्टी असे दोन विभाग केले जातात. उत्तरेकडील अमापा पासून पूर्वेकडील रिओ ग्रांडो दो नॉर्ते पर्यंतचा किनारा ब्राझीलचा उत्तर अटलांटिक किनारा म्हणून ओळखला जातो. तेथून पुढे दक्षिण दिशेस पसरलेला किनारा ब्राझीलचा पूर्व किनारा म्हणून ओळखला जातो. ब्राझीलच्या उत्तर किनाऱ्यावर अमेझॉन व तिच्या अनेक उपनद्या येऊन मिळतात, त्यामुळे हा किनारा सखल बनला आहे. या किनाऱ्यावर माराजा बेट, माराजा व साओ मार्कोस उपसागर आहेत. माराजा हे किनारी बेट अमेझॉन व टोकॅन्टिस या नद्या दरम्यान तयार झाले आहे. ब्राझीलच्या पूर्वेकडील किनाऱ्यावर मुख्यतः अनेक लहान व काही मोठ्या नद्या येऊन मिळतात. या भागात साओ फ्रान्सिस्को ही एक मोठी नदी अटलांटिक महासागरात येऊन मिळते. या किनाऱ्यावर ठिकठिकाणी लांबवर पसरलेल्या पुळणी व तटीय वालुकागिरी आहेत. या किनाऱ्याचे काही भाग प्रवाळ कट्टे आणि प्रवाळ बेटे यामुळे रक्षण होते. यानंतर मुलांनो, भारताचा द्वीपकल्पीय विभाग आपण जाणून घेणार आहोत. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेकडे भारतीय द्वीपकल्प हा भारताचा एक प्राकृतिक विभाग पसरलेला आहे. हा प्राकृतिक विभाग हिंदी महासागराकडे निमुळता होत जातो. भारतीय द्वीपकल्पीय विभागात अनेक लहान मोठे पर्वत व पठारे आहेत. भारताच्या द्वीपकल्पीय विभागात उत्तरेकडील भागात अरवली पर्वत आहे. हा सर्वात प्राचीन वली पर्वत आहे. भारताच्या द्वीपकल्पीय विभागात सपाट मैदाने सीमांकित करणारी पठारांची शृंखला आहे. पठारांच्या शृंखलेमध्ये महाराष्ट्र पठार, कर्नाटक तेलंगणा पठार, छोटा नागपूर पठार, पूर्वेचे पठार इत्यादी महत्त्वाची पठारे आहेत. या विभागाच्या मध्यभागात विंध्य सातपुडा पर्वत आहेत. भारताच्या द्वीपकल्पीय विभागाच्या पश्चिम भागात पश्चिम घाट व पूर्व भागात पूर्व घाट असे पर्वतीय प्रदेश आहेत. अशा प्रकारे आपण भारताच्या द्वीपकल्पीय विभागाविषयी सविस्तर माहिती पाहिली. यानंतर आपण अजस्र कडा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. क्षेत्र विस्ताराच्या दृष्टीने अजस्र कडा हा ब्राझीलमधील सर्वात लहान प्राकृतिक विभाग आहे. साओ पावलो ते पोलो ॲलेग्रेच्या भागात ब्राझीलची उच्चभूमीची उंची सरळ एका उतारात संपते, त्यामुळे कड्यासारखा प्राकृतिक भाग तयार होतो. ब्राझील उच्चभूमीची पूर्वेकडील बाजू या अजस्र कड्यामुळे अंकित होते. अजस्र कड्याच्या भागात ब्राझील उच्चभूमीची उंची 790 मीटर इतकी आहे. काही भागात ही उंची टप्प्याटप्प्याने कमी होत जाते. अजस्र कड्याच्या ब्राझीलमधील हवामानावर परिणाम होतो. अजस्र कड्यामुळे आग्नेय व्यापारी वारे अडवले जातात, त्यामुळे ब्राझीलच्या आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात तुलनेने अधिक पाऊस पडतो. अजस्र कड्याच्या पलीकडे ब्राझीलच्या ईशान्य भागात वातविन्मुख प्रदेश म्हणजेच पर्जन्य छायेचा प्रदेश आढळतो. हा भाग अवर्षण चतुष्कोन म्हणून ओळखला जातो. मुलांनो, पुढचा प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. अचूक गट ओळखा. ब्राझीलच्या वायव्येकडून आग्नेयकडे जाताना आढळणाऱ्या प्राकृतिक रचनेचा क्रम. पर्याय आपल्या समोर आहेत. आपण जर नकाशाचं बारकाई निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येणार आहे, ब्राझीलच्या वायव्येकडून आग्नेयकडे जाताना सर्वात प्रथम गियाना उच्चभूमी आहे, नंतर अमेझॉन खोरे आहे आणि ब्राझीलची उच्चभूमी आहे. याचाच अर्थ पर्याय क्रमांक ब हे अचूक गट आहे. ब्राझीलच्या या नद्या उत्तर वाहिनी आहेत. नकाशाचं बारकाई निरीक्षण करा, त्यावरून आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की पर्याय क्रमांक 1 जुरुका, झिंगू, आरागुआ या ज्या नद्या आहेत त्या उत्तर वाहिनी आहेत. पुढचा प्रश्न, भारताच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना पुढील पठारे क्रमवार आढळतात. भारताच्या प्राकृतिक नकाशाचं बारकाई निरीक्षण करा. आपल्याला असं लक्षात आलेलं आहे, भारताच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना कर्नाटक, महाराष्ट्र, बुंदेलखंड अशी पठारे क्रमवार आढळतात. प्रश्न पहा, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. पहिला प्रश्न, ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग आणि पर्याय आहेत उच्चभूमीचा आहे, मैदानी आहे, पर्वतीय आहे की विखंडित टेकड्यांचा आहे. मुलांनो, ब्राझीलच्या प्राकृतिक नकाशाचं बारकाई निरीक्षण करा. यावरून आपल्याला असं कळलेलं आहे ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग हा उच्चभूमीचा आहे. पुढचा प्रश्न, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा आणि पर्याय आपल्या समोर आहेत. मुलांनो, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा प्राचीन पठार आहे. पुढचा प्रश्न, अमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः. मुलांनो, अमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीस प्रतिकूल आहे. पुढचा प्रश्न, अमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत टिंबटिंब. मुलांनो, अमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश नाही. यानंतरचा पुढचा प्रश्न, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही मुख्यतः प्रवाळ बेटे आहेत. मुलांनो, पुढचा प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. पहिला प्रश्न आहे, ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिन्या नद्या आढळत नाहीत. ब्राझीलच्या प्राकृतिक नकाशाचं बारकाई निरीक्षण करा. ब्राझीलमधील अनेक नद्या ब्राझील उच्चभूमीत उगम पावतात. ब्राझील उच्चभूमीची उंची दक्षिणेकडून उत्तरेकडे व पश्चिमेकडून पूर्वेकडे टप्प्याटप्प्याने कमी होत जाते. त्यामुळे ब्राझीलमधील अनेक नद्या या उत्तर आणि पूर्व दिशेस वाहत जातात. त्या नद्या अटलांटिक महासागरात जाऊन मिळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिन्या नद्या आढळत नाहीत. यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. भारताच्या पश्चिम व पूर्व किनाऱ्यांमध्ये विषमता आढळते. भारताच्या नकाशाचं बारकाईने निरीक्षण करा. पूर्व किनारपट्टी आणि पश्चिम किनारपट्टीचं बारकाईने निरीक्षण करा. पश्चिम घाटातून अनेक डोंगर रांगा पश्चिम किनाऱ्यापर्यंत पसरलेल्या असल्यामुळे भारताची पश्चिम किनारपट्टी तुलनेने खडकाळ आहे व तिची रुंदीही तुलनेने कमी आहे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी खाड्या आहेत. भारताची पूर्व किनारपट्टी नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून तयार झाली आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी त्रिभुज प्रदेश आहेत. अशा प्रकारे भारताची पश्चिम व पूर्व किनारपट्ट्यांमध्ये विषमता आढळते. पुढचा प्रश्न पहा. भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत. भारताचा पूर्व किनारा नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून तयार झाला आहे. पूर्व किनाऱ्यावर अनेक ठिकाणी गाळाचे त्रिभुज प्रदेश आढळतात. भारताच्या पूर्व किनारपट्टीजवळ पाण्याची पातळी खूप खोल आढळत नाही. त्यामुळे भारताच्या पश्चिम किनारपट्टीजवळची पाण्याची पातळी तुलनेने जास्त खोल आहे. गाळ व पाण्याची कमी खोल पातळी नैसर्गिक बंदराच्या विकासास पोषक ठरत नाही. त्यामुळे भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत. यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. अमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो. मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं असेल तर तुम्ही फक्त दोन शब्द लक्षात ठेवा. पहिला शब्द आहे लोकवस्ती आणि दुसरा शब्द आहे उद्योग. यावरून आपण चार वाक्य करणार आहोत. पहिलं वाक्य पहा. अमेझॉन नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण कमी आहे, त्यामुळे प्रदूषण कमी आहे. अमेझॉन नदीच्या भागात उद्योगांचे प्रमाणही तुलनेने कमी आहे, म्हणून अमेझॉन नदीच्या प्रदेशात तुलनेने कमी प्रदूषण होते. तिसरं वाक्य, गंगा नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने अधिक आहे, त्यामुळे जलप्रदूषण जास्त होते. चौथं वाक्य, त्याचप्रमाणे या भागात उद्योगांचे प्रमाणही तुलनेने अधिक आहे. परिणामी अमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम मानवी जीवनावर जास्त होतो. पुढचा प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. थोडक्यात सविस्तर उत्तरे लिहा. पॅन्टनाल या अतिविस्तृत खंडांतर्गत प्रदेशात दलदल निर्माण होण्याची कारणे काय असावी? पॅन्टनाल या अतिविस्तृत खंडांतर्गत प्रदेशात दलदल निर्माण होण्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. पॅन्टनाल प्रदेशातून पॅराग्वे नदी व तिच्या उपनद्या वाहतात. या प्रदेशात ब्राझीलमधील उच्चभूमीच्या उतारून वाहणारे पाणी जमा होते. पॅन्टनाल प्रदेशात पॅराग्वे नदी व तिच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या पाण्याचे व गाळाचे मोठ्या प्रमाणात संचयन होते. मोठ्या प्रमाणावरील साठवलेले पाणी व गाळ याचे थरावर थर जमा होत गेल्यामुळे या प्रदेशात दलदलीची निर्मिती होते. पुढचा प्रश्न पहा. भारतातील प्रमुख जलविभाजक कोणते ते उदाहरणासह स्पष्ट करा. भारताच्या नकाशाचे बारकाईने निरीक्षण करा. आपल्याला असं लक्षात आलेलं आहे, भारताचे हिमालय पर्वत, अरवली पर्वत, विंध्य पर्वत, पश्चिम घाट, सातपुडा पर्वत इत्यादी प्रमुख जलविभाजक आहेत. पश्चिम घाट हा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मिळणाऱ्या नद्या या दोन जलप्रणालींना विभागतो. विंध्य पर्वत हा नर्मदा आणि गंगा या नदी खोऱ्यांचा जलविभाजक आहे. हिमालय पर्वत हा हिमालयीन नद्या आणि हिमालयापलीकडच्या नद्या यांचा जलविभाजक आहे. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. मुलांनो, असा 4 मार्काचा प्रश्न आपल्याला येत असतो. पहिला प्रश्न आहे, भारत व ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेतील फरक सांगा. मुलांनो, दोन्ही देशाच्या प्राकृतिक रचनेत जर निरीक्षण आपण केलं तर आपल्या असं लक्षात येणार आहे, भारत आणि ब्राझील या दोन देशांच्या प्राकृतिक रचनेमध्ये पुढील प्रमाणे फरक आहे. या प्रश्नाचं उत्तर लिहायचं असेल तर आपल्याला 8 मुद्दे लक्षात ठेवावे लागणार आहेत. पहिला मुद्दा आहे प्राकृतिक रचना, दुसरा मुद्दा आहे उंच पर्वत, तिसरा मुद्दा आहे हिमालय, चौथा मुद्दा आहे उंचीची कक्षा, पाचवा मुद्दा आहे उष्ण वाळवंटी प्रदेश, सहावा मुद्दा आहे विस्तीर्ण मैदान, सातवा मुद्दा आहे पश्च जलाचे प्रदेश आणि शेवटचा मुद्दा आहे अजस्त्र कडा. पहा बरं कसं उत्तर तयार होते. मग पहिला मुद्दा आहे प्राकृतिक रचना. भारताच्या प्राकृतिक रचनेचे प्रामुख्याने हिमालय, उत्तर भारतीय मैदान, द्वीपकल्प, किनारपट्टीचे प्रदेश आणि द्वीपसमूह हे 5 प्राकृतिक विभाग आहेत. या उलट ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेचे उच्चभूमी, अजस्त्र कडा, किनारी प्रदेश, मैदानी प्रदेश आणि द्वीपसमूह हे 5 प्राकृतिक विभाग केले जातात. भारतामध्ये विविध भागात उंच पर्वत आढळतात. या उलट ब्राझीलमध्ये उंच पर्वत आढळत नाहीत. भारताच्या उत्तर भागात हिमालयाचा पर्वतीय प्रदेश आढळतो. भारताच्या दक्षिणेकडील द्वीपकल्पीय भागात पश्चिम घाट व पूर्व घाट हे पर्वतीय प्रदेश आहेत. असे उंच पर्वतीय प्रदेश ब्राझीलमध्ये आढळत नाहीत. भारतातील पर्वतीय प्रदेशाच्या सर्वोच्च उंचीची कक्षा 7000 मीटर ते 8000 मीटर आहे. या उलट ब्राझील देशातील उच्चभूमीच्या सर्वोच्च उंचीची कक्षा 1000 मीटर ते 2000 मीटर इतकीच आहे. भारतात उत्तर भारतातील मैदानाच्या पश्चिम भागात थरचे वाळवंट आहे. या उलट ब्राझीलमधील अशा स्वरूपाचा उष्ण वाळवंटी प्रदेश नाही. भारताच्या उत्तर भागात विस्तीर्ण मैदाने आढळतात. या उलट ब्राझीलमध्ये अशा स्वरूपाची विस्तीर्ण मैदाने आढळत नाहीत. भारतात किनारपट्टीच्या भागात विविध पश्च जलाचे प्रदेश आढळतात. असे प्रदेश ब्राझीलमध्ये आढळत नाहीत. ब्राझीलमध्ये अजस्र कडा आढळतो. ब्राझीलच्या उच्चभूमीची पूर्वेकडील बाजू या कड्यामुळे अंकित होते. या उलट भारतात पठारांची सीमा अंकित करणारे अशा स्वरूपाचे अजस्र कडे आढळत नाहीत. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहू. भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये कोणती? मुलांनो, आकृतीचं निरीक्षण करा आणि भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊ. नकाशावरून आपल्याला असं कळलेलं आहे की भारतात उत्तर भागात विस्तीर्ण मैदानी प्रदेश आढळतो. हा प्रदेश उत्तर भारतीय मैदान म्हणून ओळखला जातो. हिमालयाच्या दक्षिण पायथ्यापासून भारतीय द्वीपकल्पाच्या उत्तर सीमेपर्यंत आणि पश्चिमेकडील राजस्थान पंजाब पासून पूर्वेकडे आसामपर्यंत उत्तर भारतीय मैदान या प्राकृतिक विभागाचा विस्तार आढळतो. हा प्रदेश बहुतांशी सखल व सपाट आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचे प्रामुख्याने 3 विभाग केले जातात. अरवली पर्वताच्या पूर्वेकडील गंगा नदीच्या खोऱ्याचा प्रदेश गंगेचं मैदान म्हणून ओळखला जातो. या प्रदेशाचा उतार पूर्वेकडे आहे. भारताच्या पश्चिम बंगाल राज्याच्या बहुतांश भागात व बांगलादेशात गंगा व ब्रह्मपुत्रा या नद्यांच्या मुखाशी त्रिभुज प्रदेश आढळतो. या प्रदेशास सुंदरबन असे म्हणतात. हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. उत्तर भारतीय मैदानाच्या पश्चिम भागात वाळवंट आहे. हा मैदानी प्रदेश थरचे वाळवंट किंवा मरुस्थळी या नावाने ओळखले जाते. राजस्थानचा बहुतेक भाग या वाळवंटाने व्यापला आहे. थरच्या वाळवंटाच्या उत्तरेकडील भाग पंजाबचा मैदानी प्रदेश म्हणून ओळखला जातो. अरवली पर्वत व दिल्ली डोंगर रांगा यांच्या पश्चिमेकडे पंजाबचा मैदानी प्रदेश पसरलेला आहे. या प्रदेशाची निर्मिती सतलज व तिच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या गाळांच्या संचयनातून झाली आहे. पंजाब मैदानाचा सर्वसाधारणपणे उतार पश्चिमेकडे आहे. या मैदानी प्रदेशातील मृदा सुपीक असल्याने येथे शेती व्यवसायाचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. मुलांनो, अशा प्रकारे आपण प्राकृतिक रचना व जलप्रणाली या पाठातील सर्व उत्तरे अगदी सविस्तरपणे जाणून घेतलेली आहेत. धन्यवाद.